पोषण करता कुठंतर निस्तव उपोषणाला बसला की तिथं पंचवीस पंचवीस डॉक्टरांचा स्टाफ राहतो आणि जो शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हा गजानन उगले लढतोय हे खरं तर माझ्यामध्ये पाचवं सहावं सातवं उपोषण त्यांचं शेतकऱ्यांसाठी असेल त्यांच्या त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांचा विम्याचा प्रश्न असेल शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न असेल मोसंबी अनुदान असेल ऊसाची एफ आर पी असेल अशा अनेक प्रश्नावर गजानन उगले गेल्या नऊवा दिवस अस त्यांचा आणि नऊ दिवसात मी त्यांच्याशी चर्चा केली की त्यांच्यामध्ये पाहिजे तसं प्रशासनाचं लक्ष नाही परंतु अशा तरुण कार्यकर्त्याला जो शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी जर लढत आहे अशा शेत शेतकऱ्यांच्या कार्यकर्त्याला शेतकऱ्यांच्या नेत्याच्या कोणीतरी पाठीशी राहिलं पाहिजे आणि प्रशासनानं अशा माणसाची दखल घेऊन शासनाकडं यांची काय मागणी आहे याचा पाठपुरावा केला पाहिजे खरं तर मी आत्ता जिल्हाधिकारी पांचाळ सुद्धा फोन केला पण त्यांचा संपर्क होऊ शकला नाही शी असं यांना बोललो आहे परंतु पांचाळ साहेबाशी माझं आज संध्याकाळपर्यंत बोलणं होईल त्यावेळेस मी सुद्धा त्यांना सांगणार आहे परंतु या राज्य सरकारनं कुठंतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाळणं पुसण्याचं काम सुरू केलं आहे कुठंतरी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आम्ही सरकार आलं की कर्जमाफी देऊ आणि कुठतरी निवळ मूर्ख असणारा कृषीमंत्री शेतकऱ्याविषयी जर चुकीची भाषा बोलत असेल शेतकऱ्याला जर कर्जमाफी दिली तर शेतकरी कुठं उधळपट्टी करतील जर अशा भाषा करत असेल तर या राज्य सरकारनं या मूर्खाशा असणाऱ्या कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळाच्या बाहेर कमरेत लात घालून काढलं ला पाहिजे आणि एक चांगला शेतकऱ्याविषयी संवेदना असणारा मंत्री तिथं कृषी मंत्री म्हणून तिथं घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याचे प्रश्न त्यांनी सभागृहात मांडले पाहिजे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील अर्थमंत्री अजित पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांना विनंती की तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांना बगल देऊन तुम्हाला चालणार नाही आज कुठेतरी मी लाडक्या बहिणी असतील आज तुम्ही वेगवेगळे -वेग चॉकलेट देऊन सरकार जरी प्रस्ताप स्थापित केला असेल परंतु येणाऱ्या काळात हे सरकार सरकार नक्कीच शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय केला या सरकारला नक्कीच समुद्रात नेऊन टाकल्याशिवाय शेतकरीसुद्धा स्वस्त बसणार नाही आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगतो मला सांगा आबा की दोन हजार बावीस तेवीसचं जे दुष्काळ अनुदान आहे ते अजूनही काही शेतकऱ्यांचे अनुदान आहे दुसऱ्यांच्या खात्यात वळवण्यात आलं असे राज्यामध्ये अनेक ठिकाणी प्रकार घडलेले आहेत मात्र कृषी मंत्री याकडे अद्याप दुर्लक्ष लक्ष देत नाही दुर्लक्ष करत यामध्ये प्रशासनाच्या अतिशय चुका आहेत प्रशासनातले कर्मचारी अधिकारी कुठंतरी भ्रष्टाचार करण्यासाठी असे प्रकार करतात आणि त्या माणसासोबत संगणमत करून याच्यातले अर्धे पैसे प्रशासनातल्या लोकांनी घ्यायचे अर्धे पैसे त्या बोगस शेतकऱ्यांनी घ्यायचे प्रकार असा प्रकार अनेक राज्यात अनेक जिल्ह्यामध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये झालेला आहे याच्यासुद्धा चौकशा झाल्या पाहिजे त्यासाठीसुद्धा त्यांच्या याच्याकडे निवेदनामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत परंतु या शेतकऱ्यांचं उपोषण सरकारनं तात्काळ सोडलं पाहिजे कारण यांच्या जर जीविताला काही झालं तर नक्कीच राज्य पेटल्याशिवाय राहणार नाही आम्ही जरी वेगळ्या प्रश्नासाठी आंदोलन करणारे कार्यकर्ते असलो आम्ही वेगळ्या आमच्या विषयासाठी आंदोलन करणारे कार्यकर्ते जरी असलो तर आम्ही शेतकरी म्हणून आम्ही सुद्धा स्वतः शेतकऱ्याची लेकर आहोत आमचं नक्कीच या शेतकऱ्याचं लेकरू शेतकऱ्यांचा पाठीरा आणि शेतकऱ्यांसाठी उपोषण करणारा गजानन उगले यांना आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत सदैव राहू अशी आम्हाला म्हणजे आमची प्रशासनाला आमची म्हणजे सांगत आहोत